काय यार, दिवसभर तू नुसतं मोबाईल चालवतेस.
आता तुम्हीच सांगा, मी मोबाईल चालू की तोंड चालू?
नको नको नको, तू मोबाईलच चालव, तोंड नको चालव. तू मोबाईलच चालवली बस. आरती,
बोला की.
दादा आणि वहिनी येऊ राहिले तुझे.
लगेच चहा आणि भजी बनवते. अहो, काय बनवू जेवायला?
ऑप्शन काय काय आहे?
राईस, चावल आणि भात.
राईस चावल.
अहो, बायको आणि गाडीमध्ये काय फरक आहे?
अरे गाडी जर बिघडली तर बंद पडते आणि बायको जर बिघडली तर सुरू होते.
हो, ऐका ना,
काय?
मला हुशार बायको आवडते का समजदार बायको आवडते?
मला दोन्ही पण आवडत नाही, मला फक्त तू आवडतेस.
हा होय हो.
हा बोल ना.
मी मागच्या जन्मी काय पुण्य केलं तर काय माहिती मला तुमच्यासारखा नवरा भेटला.
हम्म, मी काय पाप केलं होतं काय माहिती.
अहो ऐका की, कशी दिसते मी?
का तुला आरशावर भरोसा नाही का?
अहो, हे कसले टमाटे आणलेत असे?
अगं मी तर बघून चांगले आणले होतेस.
मग सडके कसे निघालेत?
तुला पण बघूनच आणलं होतं जशी तू निघाली.
मला नागिनीची भीती वाटते का?
नाही, सात आठ वर्षापासून नागिनी सोबतच राहतोय.
का? अहो, आपलं अरेंज मॅरेज झालेलं आहे. जर लव्ह मॅरेज झालं असतं तर काय फरक पडला असता?
काहीच फरक पडला नसता. कारला तळून खाल्लं काय आणि उकडून खाल्लं काय, कडू ते कडूच लागणार ना. हा मी अजिबात देत नाही तुला.
भीत कसं नाही, मला बघायला आलता तर चार पाच लोक संघ घेऊन आलता आणि लग्नाच्या वेळेस तीनशे चारशे लोक संघ घेऊन आलता. आलतात की नाही?
हो हो.
मी बघा एकटी वाघिणी सारखी आली.
प्रयत्न करत राहा, यशस्वी झाला तर घरचे खुश होतील आणि नाही झाला तर शेजारचे खुश होतील.